महाराष्ट्र सरकारने धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी महाराष्ट्र घरगुती कामगार महामंडळ जे आहे ते स्थापन केले आहे. या माध्यमातून या महिलांना अनेक प्रकारचे जे फायदे आहेत ते होणार आहेत, जसे की प्रसूतीसाठी मदत, अंत्यविधीसाठी आर्थिक सहाय्य, अपघातामध्ये मदत, तसेच वैद्यकीय सहाय्यामध्ये मदत आणि त्याचबरोबर दहा हजार रुपयांची आर्थिक मदत याची जी तरतूद आहे यामध्ये होणार आहे. तर मग चला तर मग जाणून घेऊया त्या महिला कोणत्या आहेत, कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, किती वय लागणार आहे, अर्ज आपल्याला कुठे करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे, कारण अशा भरपूर महिला आहेत ज्या घरोघरी जाऊन धुनी भांडी करतात, तर त्याच महिलांसाठी हा आजचा खास व्हिडिओ आहे. तर महाराष्ट्र सरकारकडून काही आर्थिक मदत त्या महिलांना मिळणार आहे, काही आर्थिक सहाय्य मिळणार आहे, तर ते कोणते महिला पात्र आहेत याच्यामध्ये, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. महाराष्ट्रातील घरकाम करणाऱ्या महिलांसाठी राज्य सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे. मुख्यतः धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी ही योजना जी आहे ती अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. या योजनेमधून घरकाम करणाऱ्या महिलांना आर्थिक मदत तसेच सन्मानधन आणि भांड्याचा जो संच आहे तो मिळणार आहे. राज्य सरकारच्या या पुढाकारामुळे हजारो महिलांना जो दिलासा आहे तो मिळणार आहे आणि त्यांना सामाजिक सुरक्षा तसेच सुरक्षित जीवनमानाची जे खात्री आहे ते मिळणार आहे, असा जो ठाम विश्वास आहे तो राज्य सरकारने व्यक्त केला आहे. ही योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र घरगुती कामगार कल्याण महामंडळ हे जे महामंडळ आहे ते स्थापन केले आहे. या मंडळाच्या माध्यमातून विविध योजना थेट लाभार्थी महिलांपर्यंत जे आहे ते पोहोचवण्यात येतील. यामुळे घरकाम करणाऱ्या महिलांचे जे जीवनमान आहे ते सुधारण्यामध्ये मोठा एक हातभार लागणार आहे. या योजनेमधून महिलांना आर्थिक तसेच सामाजिक जे सुरक्षा आहे ते मिळणार आहे. त्यामुळे त्या महिलांचे जे जीवन आहे ते अधिक सुरक्षित आणि सुलभ होणार आहे. धुनी भांडी करणाऱ्या महिलांना आता अनेक प्रकारचे जे लाभ आहेत ते मिळणार आहेत. यामध्ये प्रसूतीसाठी मदत, अंत्यविधीसाठी आर्थिक सहाय्य, अपघातामुळे मदत तसेच वैद्यकीयसाठी तरतूद सहाय्य या गोष्टींचा समावेश त्या महिलांना मिळणार आहे. याशिवाय दहा हजार रुपयांचा आर्थिक लाभही थेट त्या महिलांना मिळणार आहे. या योजनेअंतर्गत साठ वर्षापर्यंत अशा घर कामगार महिलांना विविध शासकीय सुविधा तसेच सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक सहाय्य जे आहे ते प्रदान केले जाणार आहे, जे त्यांच्या जीवनमानात आहे ते सुधारणा घडवेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना जे आहे ते नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी त्या महिलाचे जे वय आहे ते अठरा वर्षापासून ते साठ वर्षापर्यंत असणे आवश्यक आहे. त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणत्या महिलांना? ज्या महिलाचं वय अठरा वर्ष ते साठ वर्षापर्यंत आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवस धुनी भांडी किंवा इतर घरगुती काम जे आहे ते केलेले असावे. इच्छुक महिलांना जे आहे ते ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात, जे कागदपत्रे लागतात ते आहे जन्मतारखेचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला, आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स आणि नव्वद दिवस जे काम केले आहे त्याचा पुरावा. पुरावा म्हणजे प्रमाणपत्र नाही, ज्या घरी तुम्ही काम करता त्यांच्याकडून एका कागदावर काही ना काही नव्वद दिवसाचं तुम्ही घरकाम केलं आहे ते लिहून घ्यावं लागणार आहे. त्याचा तो पुरावा या योजनेसाठी लागणार आहे. इतके डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. कागदपत्राची पडताळणी झाल्यानंतर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेमुळे घरकाम करणाऱ्या महिलांना आर्थिक मदत, सामाजिक सुरक्षा आणि जीवनमान सुधारण्याची जी संधी आहे ते मिळणार आहे. त्यामुळे त्यांचे भविष्य जे आहे ते अधिक सुरक्षित होणार आहे. तर अशा प्रकारे हे जे ऑनलाईन अर्ज आहे तो लवकरच सुरू होणार आहे. कारण सध्या ही फक्त राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने ही घोषणा केली आहे की घरगुती कामगार धुनी भांडी करणाऱ्या महिलांना येथून दहा हजार रुपयांची आर्थिक मदत तसेच वैद्यकीय सहाय्य जे मी सुविधा सांगितल्या आहेत त्या मिळणार आहेत आणि भांड्याचा संच देखील त्या महिलांना मिळणार आहे. पण जो ऑनलाईन अर्ज आहे तो लवकरच सुरू होणार आहे. ज्या दिवशी धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी ऑनलाईन अर्ज सुरू होईल त्या दिवशी पहिले जो सर्वात पहिले व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलला येऊन जाईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण महाराष्ट्र सरकारने ही घोषणा केली आहे की घरगुती धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी आर्थिक सहाय्य दहा हजार रुपये तसेच वेगवेगळे ज्या सुविधा आहेत त्या त्या महिलांना मिळणार आहेत. तर लवकरच हा ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे. या पुढल्या महिन्यामध्ये म्हणा ऑक्टोबर महिन्यामध्ये हे जे अर्ज आहे ऑनलाईन सुरू होणार आहे. कुठे करायचं आहे, कशा प्रकारे करायचं आहे, मी सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्या दिवशी सुरू होईल त्या दिवशी सर्वात आधी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जाणार आहे. तर फक्त ही जी घोषणा आहे ते केली आहे, पण ही जी घोषणा आहे, ही जी योजना आहे ती लवकरच धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी सुरू करण्यात येणार आहे. ठीक आहे. तर ही महाराष्ट्र सरकारने जे धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी जी योजना सुरू केली आहे ती अत्यंत फार महत्त्वाची आहे. ही लवकरच योजना जी आहे ते सुरू होणार आहे. ठीक आहे. तर समजलं मंडळी? तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.